नमस्कार, मी सौ लिला हर्षद सोनवणे, संचालिका, सेवा मॅनेजमेंट सोल्युशन. आपल्या आजूबाजूचा परिसर, आपला समाज कसा हवा आहे आपल्याला, ही युवा पिढी कशी हवी आपल्याला, तर ऑफकोर्स ती चांगली ज्ञानाने भरपूर हवी आहे, कौशल्याने आणि संस्कारांनी भरपूर हवी आहे आणि त्याचसोबत या समाजामध्ये चांगल्या उद्योजकांचीही तितकीच गरज आहे. तर एक उपक्रम आपण हाती घेतलेला आहे ज्याच्यामध्ये समाजामध्ये जेन्युअन चांगलं काम करणाऱ्या उद्योजकांच्या आपण मुलाखती सुरू केलेल्या आहेत आणि याचसाठी आज आपल्यासोबत संवाद साधायला आहेत तितली ब्युटी स्टुडिओच्या संचालिका, cosmetologist, skin hair makeup specialist सौ ज्योती चैतराम पाटील मॅडम. तर मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. तर मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल, अगोदर तुमच्या बालपणाविषयी सांगा, तुमचं शिक्षण कुठं झालं ते सांगा आणि मग कसं तुम्ही तुमचं विवाहानंतर नाशिकला आलात किंवा कसं तो हा प्रवास सुरू झाला.
माझं बालपण आई म्हणजे माझ्या माहेरी धुळे जिल्ह्यात शिंदखेडा म्हणून तालुका प्लेस आहे, तिथेच गेलं आहे. माझ्या घरी आई, वडील, एक भाऊ आणि बाकीचे सगळे काका, काकू, भावंडं असं सगळं मोठं परिवार होतं. आणि माझं शिक्षणही शिंदखेड्यालाच झालं आहे.
अच्छा.
18 वर्षापर्यंत तिथे शिक्षण झालं.
अच्छा.
12वी नंतर FYBAला ॲडमिशन घेतलं, पण त्याच काळात लग्न झालं.
ओके.
हां, मग त्यानंतर शिक्षण तिथेच थांबलं.
बर.
लग्नानंतर इकडे नाशिकला आली मिस्टरांसोबत.
अच्छा, मग इमिडिएटली लग्नानंतर तुम्ही नाशिकला शिफ्ट झालात?
हां, 1 महिना सासरी राहिले. शिरपूरजवळ आर्थे म्हणून गाव आहे, तिथलं माझं सासर आहे. पण माझे मिस्टर इकडे नोकरीला असल्यामुळे मग त्यांच्यासोबत नाशिकला आले.
इकडे शिफ्ट झालात तुम्ही.
इकडे शिफ्ट झाले. 1 महिन्यानंतर नाशिकला शिफ्ट झाले.
अच्छा.
मग त्यानंतर 1 वर्षभर साधारण जसं सगळ्यांचं चालतं तसं घर आणि फॅमिली.
छानपैकी सुरू होतं.
हां, तसंच सुरू होतं.
मग ह्याच क्षेत्रात यावंसं, म्हणजे ब्युटी आणि कॉस्मेटिक ह्याच क्षेत्रात यावंसं तुम्हाला का वाटलं?
नाही, मी विचार करत होती, की मी काय करू शकते? पण लहानपणी जसं लहान बहिणींच्या वेण्या घालणं, त्यांना एखाद्या कार्यक्रमाला रेडी करून देणं, मेहंदी काढणं, मग हे सगळं करत असताना सगळ्यांना आवडायचं.
अच्छा.
लग्नानंतरही माहेरी एखादं लग्न आहे, तिकडे गेलं की एकेकाला रेडी केलं की त्यांना सगळ्यांना आवडायचं.
अच्छा.
आणि तिथे गेल्यावर त्या म्हणायच्या, "नाही, दीदी आली की मग ती आपल्याला रेडी करून देईल."
ओके.
मग त्यानंतर असं वाटलं की मग आपण ह्या क्षेत्रात जर आपलं हे केलं तर म्हणजे काम केलं तर याच्यातच आपण हे करूयात.
काम केलं, व्यवसाय केला तर बरं राहील. मग तुम्ही काही डिग्री घेतली स्पेशली ह्या सगळ्या कॉस्ट जे तुम्ही ट्रीटमेंट देतात, आता थेरपी देतात, त्याच्यासाठी काही सर्टिफिकेट कोर्स केले, काही डिग्री घेतली?
हो. हो, हो, हो. मग हो मॅम. त्यानंतर मग हे सगळी आवड लक्षात आल्यानंतर मी ब्युटी पार्लरचा बेसिक कोर्स केला.
अच्छा.
मग तिथून छोटं-छोटं काम सुरू केलं. नंतर ॲडव्हान्स कोर्स केला. त्यानंतर सिटी अँड गिल्डचा डिप्लोमा कोर्स केला हेअर आणि स्किनमध्ये.
ओके, ओके. बर.
त्यानंतर कॉस्मेटॉलॉजीचा एक कोर्स केला. मेकअप आर्टिस्टचा एक कोर्स केला.
किती वर्ष लागले असतील हे सगळं शिकायला?
सर्टिफिकेट कोर्स आहे. <chuckles> 20 वर्षात छोट्या-छोट्या पॉइंट नंतर जसं-जसं ॲडव्हान्स अपग्रेशन स्वतःला करत गेले.
म्हणजे तुम्ही एकीकडे शिकत होतात, एकीकडे कामही करत होतात.
कामही करत होते. हां.
अच्छा. मग त्या हे सगळं करत असताना हे सगळं इतकं सोपंही नसेल ना, काही चॅलेंजेस आले असतील, काही अडचणी आल्या असतील.
हो.
असा कुठला एखादा प्रसंग तुम्ही शेअर कराल की जो हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाला, प्रत्येक उद्योजिकेला प्रेरणा देणारा ठरेल, की कुठलं असं चॅलेंज होतं की ज्याच्यातनं तुम्ही ते बघितलं, तुम्हाला अडचणीचं वाटलं, पण तरीही त्याच्यातनं तुम्ही बाहेर आलात?
हो, चॅलेंजेस तर आले. ह्या सगळ्या ह्याच्यात मुलंही होत झाली आणि मग मुलांना सांभाळण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न असायचा, की लहान मुलं सांभाळून, कारण पार्लर क्षेत्र म्हटलं की त्याच्यात मेकअप आले. मग मेकअप म्हणजे ब्राईड्स आल्या.
बरोबर.
ब्राईडची ऑर्डर ज्या दिवशी असेल त्या दिवशी मुलं कुठे 1.5-2 तास एका मेकअपला लागणार आहे, त्यावेळेस आपली मुलं कुठे राहतील? हा प्रश्न असायचा.
बरोबर. करेक्ट.
पण मग मुलांनाही मॅनेज झालं, मुलांनीही सांभाळून घेतलं. मग मी त्यांना घरात ठेवायची, खायला प्यायला बनवून ठेवायची आणि बाहेरून लॉक लावून त्यांना वॉर्निंग दिलेलं असेल, की अजिबात बाहेर नाही किंवा खिडकीतून चावी कोणाला द्यायची नाही.
अच्छा.
असं करून त्यांना घरात ठेवून मग काम.
आणि एक महिला जेव्हा असा व्यवसाय सुरू करते त्यावेळेस मग घरातली सगळ्या गोष्टी सांभाळणं, त्यानंतर त्या मुलांचे शिक्षण सुरू होतात, तर त्या शिक्षणाची वेळ आणि त्याच वेळेस समजा जर आपल्याला ऑर्डर आली असेल तर हे दोन्ही मॅनेज करणं, कधी कधी पाहुणे मंडळी आपल्या घरी आलेले असतात, एखाद्याचा आजार पण येऊ शकतं घरामध्ये, तर हे सगळं मॅनेज करणं हे त्या महिला उद्योजिकेसाठी तारेवरची कसरत होऊ शकते. तर सॅल्यूट आहे तुमच्या कार्याला की तुम्ही हे सगळं मॅनेज करून आत्ता इथपर्यंत पोहोचलात. मग कशी कशी प्रगती करत गेलात तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये? तुमचं स्वतःचं अगोदर पार्लर होतं, जागा स्वतःची होती की तुम्ही रेंटेड प्लेसमध्ये सुरू करून आणि मग पुढे गेलात?
नाही, मी आधी घरातून छोटंसं सुरू केलं. मग त्याच्यानंतर छोटं ह्याच्यातून मग माझे क्लायंट्स सांगायला लागले, की "तुझं काम खूप छान आहे. तू बाहेर पड, बाहेर पड." मग त्यानंतर मी रेंटल पार्लर घेतलं.
ओके.
तिथेही छान होतं, पण मुलांची खूपच फजिती व्हायची. कारण दिवसभर तिकडे थांबायचं, मुलं शाळेतून आले तर घ्यायला, ह्याला त्याला सगळी गडबड व्हायची.
अच्छा. अच्छा.
मग मी ते बंद करून घरातून परत सुरू केलं.
ओके.
मग त्यानंतर मिस्टरांनी मला असं सजेस्ट केलं, की आपण समोरचं शॉप घेऊया, तिथे तू सुरू कर.
अरे वा, अरे वा, म्हणजे तुमच्या पतींचीही तुम्हाला भरपूर मदत झाली.
हो, त्यांची प्रत्येक वेळी भरपूर मदत झाली आहे.
Great, great, great.
मग मी समोर शॉप
Okay. तर साधारणपणे कोणत्या साली सुरू झालंय तुमचं हे नवीन जे आत्ता ब्युटी स्टुडिओ आहे?
हे 2018 साली.
2018 साली.
हं.
अच्छा. आणि काय काय सुरू केलं मग तिथे तुम्ही ॲक्टिव्हिटीज?
मी तिथे हेअर, स्किन, मेकअप सगळं सुरू केलं ना. सगळ्या ट्रीटमेंट्स, ऑल ट्रीटमेंट्स.
सगळ्या सगळ्या ट्रीटमेंट सुरू केल्या.
हां.
ओके. तर मग तुम्ही इथे ब्युटी स्टुडिओ तुमचा सुरू केलात, तर साधारणपणे असे कोणकोणते प्रोग्रामला तुम्ही स्वतः गेलात किंवा तुम्हाला बोलवलं गेलं त्या प्रोग्रामसाठी?
इकडे तितली ब्युटी स्टुडिओ स्टार्ट केल्यानंतर बरेचसे फॅशन शोज झाले. तिकडे मला पार्टिसिपेट करायला मिळालं.
अच्छा.
खूप असे सेमिनार्स होते, जिथे मला चीफ गेस्ट म्हणून पण बोलवलं गेलं.
अरे वा, बढिया.
असे बरेचसे कार्यक्रमांमध्ये पार्टिसिपेट केलं.
आणि मग तिथे गेल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स अजून वाढला आणि छान वाटायला लागलं तुम्हाला.
असं खूप छान, हो, कॉन्फिडन्स वाढला खूप छान.
आणि ह्या सगळ्यामध्ये एखादा एक असा आनंदाचा क्षण की जो तुम्हाला केव्हाही आठवलं की तो मोटिवेट करून जातो, असा कुठला क्षण आहे तुमचा?
माझं तितली ब्युटी स्टुडिओ जे झालं, ज्या नवीन जागेत आहे आत्ताच्या क्षणी, ते उभं करणं हे माझं खूप मोठं स्वप्न होतं आणि ते जेव्हा झालं तेव्हा तो क्षण माझ्यासाठी कधीही आनंदाचा आहे.
अच्छा, क्या बात आहे. म्हणजे कधी कधी एखादी अडचण आहे, एखादा कठीण प्रसंग आहे, पण त्या प्रसंगामध्येही हा एखादी अशी आठवण माणसाला मोटिवेट करणारी ठरू शकते. तर त्या सगळ्या आठवणी ज्योती पाटील मॅडम यांनी स्वतःजवळ साठवून ठेवलेल्या आहेत. पण मग आम्हाला याच्यासोबत अजूनही जाणून घ्यायला आवडेल की एक्झॅक्टली कशा प्रकारच्या लोकांनी तुमच्याकडे ट्रीटमेंट घेण्यासाठी यावं आणि नाशिककरांनी तितली ब्युटी स्टुडिओमध्येच का यावं?
कशा प्रकारचं असं नाही म्हणता येणार. ज्यांना सुंदर दिसायचं आहे, ज्यांना स्वतःला मेंटेन करायचं आहे, त्या सगळ्या लोकांनी माझ्याकडे यावं. आणि तुम्ही माझ्याकडेच का यावं ह्याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही तितली ब्युटी स्टुडिओला येतात एखादी काही कंप्लेंट घेऊन, तर त्याच्यावर तुमचं प्रॉपर कन्सल्टेशन होतं आणि त्यानंतर तुम्हाला ट्रीटमेंट सजेस्ट केली जाते.
ओके. अच्छा.
ही आमची USP आहे आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तितली ब्युटी स्टुडिओला यावं.
ओके. पुढच्या 3 वर्षात, पुढच्या 5 वर्षात तितली ब्युटी स्टुडिओचं काम कोणत्या लेवलला पोहोचेल असं तुम्ही आम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिता?
पुढच्या 5 वर्षात मला तितली ब्युटी स्टुडिओच्या 5 तरी शाखा करायच्या आहेत आणि एक तितली ब्युटी स्टुडिओची अकॅडमी पण स्टार्ट करायची आहे आणि ती 5 वर्षात होईलच.
अच्छा, ग्रेट. ओके. छान, छान, छान. मॅडम, तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. अजूनही आपले पुढचे व्हिडिओ येणार आहेत. त्या पुढच्या व्हिडिओमध्ये मॅडमचं आज तर आपण फक्त समजून घेतलेलं आहे, पण प्रत्येक व्हिडिओमध्ये स्किन केअरसाठी काय स्पेशल आहे, हेअर केअरसाठी काय स्पेशल आहे, ब्युटी केअरसाठी काय स्पेशल आहे, ह्या सगळ्या माहितीचा, या सगळ्या नॉलेजचा एक सेपरेट सेपरेट व्हिडिओ आणि त्या सगळ्यांसाठीची माहिती आणि मॅडमची अवेलेबिलिटी करता आपण आत्ताच मॅडमला बुक करून ठेवतो आहे. आणि ऑफकोर्स अजून एक महत्त्वाची गोष्ट मगाशी चहा पिताना मॅडमनी मला सांगितलेली आहे की ब्रायडल सीझन सुरू होतं आहे, तर आपल्या घरी, आपल्या ओळखीच्या ठिकाणी तुमच्या मैत्रिणी असतील, जिथे कुठे आपल्या मैत्रिणीचं लग्न जमतं आहे आणि ब्रायडलचा छान लुक करायचा आहे, मेकअप करायचा आहे, नक्की संपर्क करा तितली ब्युटी स्टुडिओ. आणि मॅडमचा नंबर तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसणार आहे तितली ब्युटी स्टुडिओचा. मॅडम, ब्रायडलसाठी काही स्पेशली तुम्हाला अनाऊन्स करायचं आहे?
हां, जे हा व्हिडिओ बघून जे येतील त्यांच्यासाठी स्पेशल 10% ऑफ आपण ब्रायडल मेकअपवर देणार आहे.
ब्रायडलमध्ये काय काय कॉन्सेप्ट आहेत आपल्या, काय काय आपण सर्व्हिस देतो?
ब्रायडल मेकअपमध्ये प्री ब्रायडल पॅकेज आहेत मॅम वेगवेगळ्या टाईप्सची आणि मेकअपमध्ये साडी ड्रेपिंग, प्रॉपर तुमचा मेकअप, तुमचं कॉस्ट्यूमला अनुसरून मेकअप होतं.
अच्छा, काय साजेसं ठरेल त्याच्याप्रमाणे.
हां, काय साजेसं ठरेल आणि तशी हेअरस्टाईल, हे सगळं आपण करणार.
अच्छा, ओके, ठीक आहे. तर माझी नाशिककरांना विनंती आहे की आपल्या सगळ्या फ्रेंड्सपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. ज्यांचं कोणाचं एंगेजमेंट झालेली आहे, लग्न ठरलेलं आहे, त्यांनी सगळ्यांनी तितली ब्युटी स्टुडिओला भेट द्या. स्क्रीनवर तुम्हाला ज्योती पाटील मॅडम यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळणार आहे, त्याचसोबत माझा पण कॉन्टॅक्ट नंबर मिळणार आहे. तुम्हाला मॅडमला कॉन्टॅक्ट करता नाही आला, त्या जर ब्युटीमध्ये कुठे बिझी असल्या, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी तुमचा आणि त्यांचा संपर्क करून देईल. सो मॅडम, या कार्यक्रमात आल्याबद्दल, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल आणि आमच्या सगळ्या प्रेक्षकांना इतकी छान माहिती सांगितल्याबद्दल तुम्हाला खूप खूप आभार आणि तुमच्या प्रत्येक कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद. Thank you.
Thank you.